राम राम मंडळी, खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यतीला आता सोन्याचे दिवस यायला लागलेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण रोज कुठं ना कुठेतरी बैलगाडा शर्यतीचा अड्डा असतोच असतो आणि त्याच्यामुळे नवीन नवीन बैलगाडा मालक असतील, चालक असतील, नवीन बैल असतील ती उजेडात यायला लागलेत आणि त्यांना चमकण्याची संधी मिळायला लागली आणि नवीन बैलगाडा मालक असेल, चालक असेल, बैल असतील त्या संधीचं सोनं पण करायला लागलेत. मित्रांनो, आज होतं चोराडे इथं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये चांगली चांगली माताबर बैलं होती. मित्रांनो, मी माताबर बैल म्हणतोय म्हणजे नक्कीच माताबर बैलच आणि ती सुद्धा एक नंबरचीच बैल होती. हे सांगण्याचा उद्देश एकच की कोणत्याही मैदानामध्ये एखादा बैल पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरला तर बाकीच्या बैलांना नावं ठेवली जातात, असं जर घडलं नाही पाहिजे. प्रत्येक बैल, मग गुलालात न राहिलेला बैल सुद्धा असो किंवा गुलाल घेतलेला पण बैल असो, तो एक नंबरचाच बैल आहे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. कारण का एखादा बैल जिंकला की बाकीच्या बैलांना नावं ठेवली जातात, कमेंट केल्या जातात, तोच टॉपचा तोच तो आणि अशा आशयाची खूप सारी गाणी वगैरे अशी बनवली जातात. खऱ्या अर्थानं प्रत्येक बैल बैलगाडा मालकासाठी, प्रत्येक म्हणजे त्याच्या मालकासाठी असेल ह्याच्यासाठी तो एक नंबरचाच बैल असतो. त्यामुळं कमेंट करताना आपण नक्कीच हा विचार करायला पाहिजे की आपण बैलगाडा शौकीन आहोत, एखाद्या बैलाचे फॅन्स आहोत, चांगली गोष्ट आहे, पण बैलगाडा शौकीन आहोत त्यामुळे बैलगाडा शर्यतीत पळणारा प्रत्येक बैल एक नंबरचाच आहे असं माझं मत आहे. का त्याला कारणही तसं आहे, कारण फक्त एक नंबर करणारा बैल जर पळत राहिला ना तर या शर्यतीला मजा पण राहणार नाही हो. त्यामुळे नक्कीच गटाला येऊन जरी हार पत्करून जरी घरी गेला असेल तो तरी पण तो बैल हा एक नंबरचाच असतो असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओचा निकाल म्हणजे निकाल सांगण्याआधी हे सांगण्याचं कारणच हे होतं की खूप साऱ्या कमेंट कालच्या व्हिडिओला पण होत्या, त्याच्या आधी पण होता की तो तोच आहे, तो हाच आहे, तो हाच करू शकतो. तसं नाही मित्रांनो, प्रत्येक बैलांना ताकद लावलेली असते, प्रत्येक बैल तेवढ्या ताकदीने असतो, प्रत्येक दिवसाची ताकद वेगवेगळी असते, हरकत नाही मित्रांनो. आज चोराडे इथं भव्य दिव्य जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये आदत किंग विठ्ठल खऱ्या अर्थानं जबरदस्त पळ दाखवत चमकला, त्याच्या जोडीला साथ दिली mehboob आणि खरंच खऱ्या अर्थानं विठ्ठल आणि mehboob यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं, कारण एवढी लढत चांगल्या पद्धतीने दिली, चांगली चांगली मातबर बैल असताना. नंतर लॉरेन्स आणि जी बच्चा जोडी होती ती दुसऱ्या क्रमांकावर मानकरी ठरली, त्यांनी सुद्धा चांगली ताकद दिली. म्हणजे विठ्ठल आणि जी mehboob होती त्यांची आणि लॉरेन्स आणि बच्चाची खऱ्या अर्थानं जबरदस्त एक लढत बघायला मिळाली या फायनलला. आणि पण तेवढीच ताकदीनं ती दोन्ही गाड्या पळाल्या, पण जे विठ्ठल आणि mehboob बाजी मारली, पहिला क्रमांक मिळवला आणि लॉरेन्स आणि बच्चाला दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यानंतर सोन्या असेल आणि चिलेवाडीकरांचा बाजी असेल ती सुद्धा चांगल्या अर्थानं गाडी पळाली, ज्या सोन्याला धोनी म्हणून संबोधलं जातं या बैलगाडा शर्यतीमध्ये. आणि चिलेवाडीकरांचा बाजी जो मागच्या प्रत्येक मैदानामध्ये गुलालात राहतो, हे सांगण्याची गोष्ट यासाठीच खूप साऱ्या वेळा काय होतं की मित्रांनो आपण जेव्हा व्हिडिओ करतो त्यावेळी नवीन बैलांची नाव घेतली की ते व्हिडिओ पण चालत नाहीत. हा पण व्हिडिओ मला माहिती आहे तेवढ्या ताकदीनं चालणार नाहीये शक्यतो, हरकत नाही मित्रांनो. पण काय होतंय की नवीन बैलगाडा मालकांचं चालकांचं पण व्हिडिओ आणि ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणे गरजेचं होतं, म्हणून हा सपशेल व्हिडिओ. सोन्या ज्याला धोनी म्हणून संबोधलं जातं आणि चिलवाडीकरांचा बाजी हा पुन्हा एकदा गुलालात राहिला, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यानंतर शास्त्री, नांदेड सिटीकरांचा शास्त्री आणि त्याच्या जोडीला जो जीवा बैल होता जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट सेमी काढला होता आणि फायनलला सुद्धा चांगली लढत दिली आणि ती चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरली. कोरेगावकरांचा जो लक्ष आहे त्याच्या जोडीला बापू आंबेकर यांचा सिस्टीम बैल आहे, जबरदस्त पळ दाखवत ते आजच्या मैदानात पाचव्या क्रमांकाची मानकरी ठरली. आणि याच अनुषंगाने बाकी सुद्धा बैल चांगली पळाली आणि ते या मैदानात गुलालाची मानकरी राहिली. आणि जेवढ्या गुलालात न राहिलेल्या गाड्या असतील ना त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा, कारण तुम्ही येता म्हणून या शर्यतीला मजा येते. कारण जवळपास साडेचारशे गाड्या आजच्या या मैदानात दाखल होत्या, जिंकल्या फक्त सात आठच, पण आलेल्या साडेचारशे म्हणजे त्यांचं सुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे. कारण एक स्वप्न उराशी बाळगून की आज नाही तर उद्या गुलाल, उद्या नाही तर परवा गुलाल, पण बैलगाडा sharyat जिवंत ठेवायची असली तर आपला एक हक्कानं तिथं जाणं गरजेचं आहे. आणि नक्कीच आशेचा किरण असतो की आज नाही तर उद्या तर नक्कीच आपल्याला मैदानामध्ये गुलाल मिळेलच मिळेल. खऱ्या अर्थानं या चोराड्याच्या मैदानामध्ये जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि अभिनंदन ज्या गाड्या गुलालात नाहीत राहिल्या त्यांचं सुद्धा, कारण तुम्ही दाखवलेली जिद्द जिकीर नक्कीच तुम्हाला एक दिवशी गुलालात ठेवला, असं वैयक्तिक माझं वैयक्तिक मत. मित्रांनो, काल जे माडा केसरीचं मैदान झालं, जे मैदान गाजवलं न Hindkesari bakasur आणि त्याच्या जोडीला कॉकटेल होतं, त्यांनी ते मैदान गाजवलं खऱ्या अर्थानं, त्यांचं सुद्धा मनापासून काल आपण स्वागत केलंच होतं. आणि तीच जोडी म्हणजे म्हणजे bakasur असेल, आपल्याला पुढच्या मैदानामध्ये लवकरच नागठाणे इथं होणाऱ्या छत्रपती केसरीमध्ये sarja असेल, Hindkesari sarja असेल, bakasur असेल, ही चांगली चांगली मातबर बैल तिथं दिसतील. कारण ते ओपनचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आहे, ज्या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस जवळपास दीड तोळ्याची म्हणजे वस्तू असणार आहे आणि त्यानंतर एक तोळ्याची वस्तू असणार आहे, म्हणजे चांगलं मोठं बक्षीस आहे खऱ्या अर्थानं. त्यामुळे नक्कीच चांगली चांगली मातबर बैल तिथे येणार आहेत. म्हणजे bakasur आपल्याला दिसणार, sarja तिथं दिसणार. आता हे एकाच पायऱ्यात दिसतील का नाही ते तेव्हा सांगेल. आणि खेळ पायऱ्याचा खऱ्या अर्थानं आपला मागच्या वेळी सांगितलेला सपशेल फेल गेला होता, हरकत नाही. हे बैलगाडा क्षेत्र इथं खेळ पायऱ्यांची लवकर क्लिअर होत पण नाहीत. पुन्हा एकदा एवढीच विनंती की चांगल्या कमेंट येऊ द्या, चांगल्या करा, प्रत्येक बैलाला तेवढा सन्मान द्या, तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थानं बैलगाडा शौकीन असाल, असं माझं वैयक्तिक मत. पुन्हा एकदा चोराड्याच्या मैदानामध्ये जी विजेती जोडी झाली प्रथम क्रमांकाची विठ्ठल आणि mehboob यांचं मनापासून अभिनंदन. आणि त्या अनुषंगानं जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. राम राम.